मागील तीस वर्षाच्या राजकीय जीवन कार्यात आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांनी जी मानवरूपी शक्ती उभी केली, त्या शक्तीच्या आशीर्वादाने आणि विश्वासानेच मला जगण्याचं आणि पुढे जाण्याचं बळ आज मिळत असून साहेबांच्या जाण्यामुळे जेवढे दुःख मला झाले तेवढेच दुःख सर्वसामान्य जनतेला देखील झाले असून आज सर्व काही आहे, फक्त आपल्यामध्ये साहेब नाहीत, मात्र त्यांचा आत्मा आणि प्रेरणा सदैव आपल्यासोबत आहे आणि त्यांची प्रेरणा आणि आशीर्वाद घेऊनच सर्वसामान्यांच्या सुखदुःखात जाण्याचं बळ मला मिळत असून शेवटच्या श्वासापर्यंत साहेबांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना, जनतेला विसरणार नाही. त्यांच्या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही. अखंडपणे त्यांच्या सोबत राहील, असा विश्वास युवा नेते अक्षय कर्डिले यांनी व्यक्त करत स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या राजकीय आठवणींना उजाळा दिला. शिरापूर तालुका पाथर्डी येथे सव्वा कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा गुरुवारी युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते पार पडलाय. यावेळी शिरापूर ते देवराई मढी रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण, शिरापूर ते वृद्धेश्वर हायस्कूल तिसगाव रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर रस्ता काँक्रिटीकरण, अण्णासाहेब साठे नगर रस्ता काँक्रिटीकरण, श्रीकृष्ण गोशाळा रस्ता खडीकरण, सालशीत बाबा मंदिराजवळ नव्याने बांधण्यात आलेल्या सभामंडप व हायमॅकचे लोकार्पण प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी कल्याण महाराज शिंदे, माजी सभापती काशीनाथ पाटील लवांडे, संभाजीराव पालवे, भाजपा मंडळ अध्यक्ष संतोष शिंदे, चेअरमन पुरुषोत्तम आठरे, वृद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक सुभाषराव बुधवंत, अरुण रायकर, चेअरमन धीरज मैड, सरपंच मंदाबाई बुधवंत, युवा नेते बापू कुटे, पोपट लोमटे, सचिन पवार, चेअरमन भरत गारुडकर, सरपंच गणेश पालवे, अमोल भुजबळ, गणेश शिदोरे, संदीप लवांडे, संजू पाखरे, बाळासाहेब लवांडे, चेअरमन भाऊसाहेब बुधवंत, राजू गर्जे, किरण गर्जे, किरण कराळे, वैभव शिंदे, ठेकेदार अक्षय शिदोरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
सामाजिक जीवनामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत स्वतःच्या हाडाची झीज उस्तर आज जनतेच्या स्वरूपात ही संपत्ती कमावलेली आहे. म्हणून इथला प्रत्येक व्यक्ती शिरापूरचा व एकोणचाळीस गावाचा आज साहेब नसल्यामुळं प्रत्येकाच्या मनामध्ये मोठं दुःख आहे. आज कुठेतरी वडील सोबत नाहीत या गोष्टी फार म्हणजे जीवनात कुठलाही व्यक्ती असो त्याला किती काही मिळालं तरी पण वडील नसलं ही सगळ्यात जीवनात वाईट गोष्ट आहे. आणि आज ती नाही, पण त्यांनी चाळीस वर्षाच्या जनतेसाठी रात्रंदिवस एक करून पूर्ण जीवन जनतेसाठी दिलं. आज ते नसल्यावर जनता खरं म्हणजे आमच्यासाठी येते आहे. म्हणून साहेबांनी आपलं हे जे नातं, हे ऋणानुबंध हे घट्ट गाठ मारून गेलेत, ही आपली गाठ कधीही सुटणार नाही. आणि भविष्याच्या वाटचालीमध्ये आपल्या शिरापूर गाव व एकोणचाळीस गाव या गावांसाठी जसं पहिल्यापासून साहेबांचे घरचे दरवाजे आपल्या कुठलाही प्रसंग आला तरी उघडे असायचे, त्याच पद्धतीने सदैव साहेबांचं घर आणि साहेबांच्या घराचा दरवाजा हा आपल्यासाठी कायम खुला आहे. आपण कधीही कुठल्या गोष्टीसाठी त्या ठिकाणी कुठलाही प्रश्न, कुठलाही कामं, कुठल्याही समस्या घरगुती असो, सार्वजनिक असो, सामाजिक असो व कुठलाही कोणावर प्रसंग असला तर त्या सगळ्या गोष्टींसाठी कायम आपलं स्वागत आहे. आणि निश्चित आपल्याला एवढा विश्वास या निमित्तानं मी देतो. आपल्यात ते नाहीत, पण त्यांचा आत्मा आपल्या सर्वांमध्ये आहे आणि त्यांचा शेवटचा श्वासही जनतेसाठीच होता. कारण की त्यांचं जीवन मी जसं पाहतोय, त्यांचा प्रत्येक गोष्ट मी पाहिली, पण त्यांची आवड फक्त एकच गोष्टीमध्ये होती, ती म्हणजे तुमच्या सगळ्यांमध्ये होती.
गडबड होण्याचे कारण नाही. मग अशा वेळी जर आपल्या तालुक्याचे, गावाचे आपले कामं शासकीय दरबारी व्हायचे असतील तर त्यासाठी आपल्या विचाराचा, आपला आपल्या भूमिकेचा आमदार त्या ठिकाणी असणं हे सर्वांना माहिती आहे की फार गरजेचं असतं. आणि म्हणून आपले राहिलेले जे चार वर्ष आहेत ते चार वर्षासाठी आपण ठामपणे नव्हे तर पूर्ण ताकदीने अक्षय कर्डिले यांच्या मागे उभा राहून एक होतो ना भविष्याती असं एक विक्रमी मतदान त्यांना करून पुन्हा असं लीड कधी मिळणार नाही मतदारसंघामध्ये कोणालाही आपण त्या आमदाराला, एवढ्या ताकदीने आपल्या सर्वांची ही जबाबदारी आहे आणि ती खरी कर्डिले साहेबाला आपली ती श्रद्धांजली ठरेल असं मला वाटतं. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं जमलेले सर्वच मंडळी पक्षावर, विचारावर आणि त्या कुटुंबावर प्रेम करणारे आहेत. त्यामुळं आपण सर्वांनी ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस सर्वांनीच आपण पूर्ण ताकदीनिशी त्या ठिकाणी त्यांच्या मागं उभं राहायचं. आणि